जाऊ कशाला देवाला दुसऱ्या जाऊ कशाला देवाला दुसऱ्या मला कुठे जायचं नाहीय माझा विठो भाऊ बाहाय मला कुठे जायचं नाही माझा विठो भाऊ बाहाय जाऊ कशाला देवाला दुसऱ्या जाऊ कशाला देवाला दुसऱ्या मला कुठे जायचं नाही माझा विठो बाऊ मला कुठं जायाच नाही माझा विठो बाऊ भाय जाऊ कशाला देवाला दुसऱ्या जाऊ कशाला देवाला दुसऱ्या मला कुठे जायचं नाहीय माझा विठो बाऊ बाय मला कुठं जायच नाही माझा विठो बाऊ बाय मला कुठं जायच नाही माझा विठो बाऊ बाहेल विठ्ठल माझ्या गमुखी विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी विठ्ठलसारखा कुणीच नाही विठल्यासारखा कोणीच नाही धरी ते त्याचे मी पाय माझा विठो बाऊ भाय धरी ते त्याचे मी पाय माझा विठो बाऊ भाय जाऊ कशाला देवाला दुसऱ्या जाऊ कशाला देवाला दुसऱ्या मला कुठं जायच नाही माझा विठो बाऊ മൂട്ട വിഠോ ഭൂ ഭയ മൂട്ട വി ഭക്ലിക വിേടി വിൂ പറഞ്ഞ विठू परमेश्वर अजून उभा अजून उऊ बा तो हाय माझा विठो बाऊ बाय विठो बाऊबा हाय माझा विठो बाऊ बाय जाऊ कशाला देवाला दुसऱ्या जाऊ कशाला देवाला दुसऱ्या मला कुठे जायचं नाही माझा विठो बाऊबा हाय मला कुठं जायच नाही माझा विठो भाऊ बाय आषाढी कार्तिके कधशी वारी जाते बाई विठ्ठलाच्या दारी आषाढी कार्तिके कधशी वारी जाते बाई विठ्ठलाच्या दारी फिरबीर त्या या घरात माझ्या बिरबीर त्या घरात माझा आनंदी आनंद हाय माझा विठो बाऊ बा आनंदी आनंद हाय माझा विठो बाऊ बा हाय आनंदी आनंद हाय माझा विठो बाऊ बा जाऊ कशाला देवाला दुसऱ्या जाऊ कशाला देवाला दुसऱ्या मला कुठं जायच नाही माझा विठो बाऊ बाहाय मला कुठं जायच नाही माझा विठो बाऊ बाहाय मला कुठं जायच नाही माझा विठो बाऊबा बाहाय धन्यवाद